हा? काय? पाऊच. पाऊट कशी करते अनु? पाऊट कर बरं. कर बरं, कसं करते पाऊट? ए अनु, अनु विसरली पाऊट आता, हाय ना? लय छान दिसते जुगडी. नमस्कार कर की मग. नमस्कार. पाया पड जय जयला. पाया पड बाबाला, पाया पड जय जयला, पाया पड. बुद्धी दे म्हण. हा, सुखी ठेव. हा, आणि पाया पड तसं असं खाली वाकून. हा बाई, लेकरू माझं. इकडं बघून पड. कसं पडती पाया? असा हात जोडून, हात जोड, हात जोड.
किचनचे कपडे पाय पुसायला कसं वापरता लखन?
ए माऊ, चुप म्हण.
किचनचे कपडे ते हे करते.
पाया पडते मी. हा, गप म्हण. आवाज, आवाज बंद, आवाज बंद. हा, पड आता, पाया पड. ए मम्मी, कुठे? आलं का ग?
हे थांब, नको टाकू, ओलं केलं, धर.
नाही आलं आता गाडीचा आवाज.
सरके मम्मी, उठ. हे काय बेडवर असं रात्रभर चुक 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 अंगाखाली.
कर अनु, कर. हा, कर, देवाला कर प्रार्थना. हनुमान चालीसा म्हण, हनुमान चालीसा म्हण.